मराठा आरक्षणाचा मुंबईतला मोर्चा ऐन भरात असताना दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर एक बॅनर व्हायरल झाला. आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जाव्या लागतील. तसं पाहायला गेलं तर सिंगल पोस्टर होतं, पण म्हणता म्हणता ते व्हायरल झालं आणि मग दोन्ही बाजूंनी दनादन पोस्ट आणि रील्सचा बाडीमार होऊ लागला आणि अर्धवट मेंदूंच्या रीलबाज पोरांनी नको तितका उच्छाद मांडून ठेवला. एकमेकांच्या जातीच्या नावाने अश्लील भाषेत शेरेबाजीचा ऊत इतका आला होता की विचारू नका. सदर प्रकरणावर मी एक पोस्ट फेसबुकवर अपडेट केली होती आणि त्यात अगदी सोप्या भाषेत मी स्पष्टपणे लिहिलं होतं, आमची बरोबरी करायला सात पिढ्या लागतील असं वाक्य मनात असणं, अशी मानसिकता मनात असणं आणि तसंच वागणं हेच मुख्य कारण राहील अपयशी होण्याचं. अशी मानसिकता असणारे एक दोनच असतील, पण जर त्याला विरोध होत नसेल किंवा त्याचे पोस्टर जाहीरपणे नाचवले जात असतील तर मात्र त्या मानसिकतेला सगळ्यांचेच मूकसमर्थन आहे असेच समजावे का? कारण मागास जातींनी आरक्षणाचा लाभ घेण्याआधी सामाजिक न्यायाचा लढा लढलेला आहे, सामाजिक न्यायाचं तत्व अंगीकारलेलं आहे, स्त्री पुरुष समता आणि आंतरजातीय विवाहाचं सूत्र देखील स्वीकारलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समता प्रत्येक पातळीवर स्वीकारलेली आहे आणि ती प्रोसेस अजूनही चालूच आहे. विचार करा. असो, एकदम पॉलिटिकली करेक्ट आणि वेल स्ट्रक्चर्ड स्टेटमेंट होता. पण या पोस्ट खाली गौरव देशमुख नामक एका प्रोफाईल युजरने येऊन नको तितक्या शिव्या दिल्या. यात माझ्या आईबद्दल अतिशय घाणेरड्या शब्दात लिहिलेलं होतं, तसंच माझ्या जात वर्गाचा उल्लेख करून अतिशय घाण बोललं गेलं होतं. मी त्या शिव्या इथे वाचू शकत नाही, स्क्रीनवर दिसतच असतील तुम्हाला. बरं, मी त्या प्रोफाईल युजरला वारंवार बजावून सांगितलं होतं की तुझ्या या अशा वर्तनावर थेट ॲट्रॉसिटी लागू शकते. त्यात मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हँडल्सना सुद्धा मेन्शन केलेलं होतं, पण तरीही हा गडी थांबायचं नावच घेत नव्हता. तेव्हाच हे कन्फर्म झालं की ही प्रोफाईल असंच राग व्यक्त करणाऱ्याची नाही, तर अगदी हेतुपुरस्सरपणे सामाजिक विद्वेष पसरवणाऱ्या ट्रोल गँगमधल्या मेंबर्सची आहे. त्यांना सरकारचाच खमका पाठिंबा आहे, त्यामुळे ते असं वागायची हिंमत ठेवतात आणि ही बिलकुल अतिशयोक्ती नाही. म्हणून नाईलाजास्तव मी तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला, कारण त्या पोस्टवर इतर सदस्यांनी केलेल्या कमेंट्स क्लिअर दाखवत होत्या की हे जर वेळेतच थांबवलं गेलं नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. म्हणून सर्वात आधी मी संपर्क केला तो ॲडव्होकेट अशोक साळवे आणि ॲडव्होकेट स्वप्नील जगताप यांना. हे दोघे वकील मित्र मुंबईहून अंबरनाथला आले आणि प्रचंड किचकट प्रयत्नांनंतर शेवटी Atrocity Act अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलाच. त्याचाही किस्सा आहेच, तोही मी सांगेनच व्हिडिओच्या मध्यावर असताना. पण त्याआधी मी अॅट्रॉसिटी टाकण्याची भूमिका का घेतली हा प्रश्न मला अनेकांनी विचारून झाला. पण गंमत अशी होती की हा प्रश्न विचारताना विचारणारेही स्वतःच उत्तर देत होते. ते म्हणत होते, बरं झालं तू तक्रार केलीस, साध्या सुध्या कनिष्ठ मध्यम वर्गात जगणारी माणसं जी पावलोपावली स्वतःला जपत असतात की आयुष्यात कधी दवाखाना, कोर्ट आणि पोलीस स्टेशनची पायरी नशिबात येऊ नये असं म्हणणारी माणसं, तीच माणसं आज असं का बोलतायत याचं मला बिलकुल नवल वाटत नव्हतं. कारण सध्या सोशल मीडियाचा प्रत्येक प्लॅटफॉर्म बरं का, सोशल मीडियाचं प्रत्येक प्लॅटफॉर्म जातीय द्वेषाचं भलं मोठं गटार बनवून गेलेलं आहे. एखाद्याचा जातीवाचक उल्लेख करून त्याला शिव्या देणं, त्या व्यक्तीचा अपमान करणं इतक्या पुरतंच हे मर्यादित नाहीये बरं का. यामागे एक पद्धतशीर राजकारण आहे, ध्रुवीकरणाचं राजकारण, आणि त्याचा फायदा मागील अकरा वर्षात सातत्याने सत्ताधाऱ्यांनाच होत आलेला आहे. यासाठी रितसर फेक प्रोफाईलचा आधार घेतला जातो. शिव्या देणारे, जातीवाचक उल्लेख करून अपमान करणारे लोक कधीच स्वतःच्या खऱ्या ओळखीने समोर येत नाहीत. त्यांची एक टीम असते. एकमेकांच्या सहाय्याने ट्रोल धाड करून एखाद्याचं चारित्र्य हनन करण्याची त्यांची मोडस ऑपरेंडी असते. असं नाहीये की ट्रोलिंग सारख्या विषयावर मी पहिल्यांदाच बोलतोय किंवा याआधी कुणीच या विषयावर बोललेलं नाही. बरेच लोक बोललेले आहेत, पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, रिपोर्ट्स आलेले आहेत. पण या सर्वांमधून जातीवाचक उल्लेख, जातीवाचक शिवीगाळ आणि त्या आडून होणारं राजकीय आणि सामाजिक ध्रुवीकरण मात्र हेतुपुरस्सर दुर्लक्षित ठेवण्यात आलेलं आहे असं मी जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. सोशल मीडियावरचं कास्टिस्ट ट्रोलिंग कदाचित तुमच्यासोबत देखील घडलेलं असेलच. ते घडल्यानंतर तुम्हालाही भरपूर राग आला असेल. पण या गोष्टीवर आपण नेमकं करायचं तरी काय हेच बहुतेकांना ठाऊक नसतं. आपण झाल्या प्रकाराची तक्रार कुठे करायची, कुणाकडे करायची हे देखील आपल्याला ठाऊक नसतं, म्हणून आपण सोडून देतो, दुर्लक्ष करून टाकतो. पण या गोष्टीचा व्हायचा तोच विपरीत परिणाम मात्र झालेला असतो. आणि म्हणून आजचं माझं हे प्रतिपादन, व्हिडिओ मोठा आहे, शांतपणे पहा, यातली आकडेवारी नीट लक्षात घ्या आणि माझा अनुभवही ऐका जो आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आला. मग तुम्हाला अंदाज येईल की हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाही, दिसतंय तितकं साधं देखील नाही आणि सहज देखील नाही. ही केस दाखल करताना बराच खटाटोप करावा लागलाय. ते सगळं या व्हिडिओत मी टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगेनच. पण या विषयाची सुरुवात करण्याआधी नेहमीच एक आपलं आपुलकीचं आव्हान, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि जर आवडला तर सगळ्यांसोबत शेअर जरूर करा, लाईक करा आणि या स्वतंत्र पत्रकारितेसाठी यथाशक्ती जे काही आर्थिक सहकार्य करता येईल ते मात्र नक्की करा आणि त्यासाठीच्या डिटेल्स इथे दिलेले आहेत. तर चला सुरुवात करूयात आजच्या विषयाला. दोन हजार एक साली अमेरिकेच्या ट्विन टॉवर्सवर झालेला हल्ला ही नव्या पण तितक्याच क्रूर जगाची नांदी होती. त्यानंतर जे राजकारण जन्माला आलं त्याला पोस्ट ट्रूथचा कालखंड म्हटलं गेलं. पोस्ट ट्रूथ म्हणजे सत्याच्याही पलीकडे. आणि या कालखंडापासून मानवी मनाच्या प्रक्रियेला दूषित करण्याचा एक विश्वव्यापी कार्यक्रम चालवला गेला.
काय माहिती आहे? प्रत्येकाने आपल्याला जे वाटतंय तेच सत्य आहे, तेच मानलं पाहिजे अशा स्थितीत जगाला आणण्याचा तो कार्यक्रम होता आणि त्यासाठी टप्प्याटप्प्याने सोशल मीडिया जन्माला आणला गेला. या सोशल मीडियाच्या जन्मानंतरच सत्याची व्याख्या बदलू लागली. जगभरात फेक न्यूज आणि फ्री स्पीचच्या नावाखाली द्वेष पसरवण्याचा खेळ सुरू झाला. टेक्नॉलॉजीचा वापर करून किती लाईक्स आणि कमेंट्स मिळतात यावरून बहुसंख्य कोणत्या बाजूचे आहेत किंवा लोकांना काय पटतंय हे हिरहिरीनं मांडलं जाऊ लागलं. त्याचा भाडीमार इतका झाला की लोकप्रियतेची मोजपट्टीच मोठी मानली गेली आणि तीही इतकी की पृथ्वी ही गोल नाही तर सपाट आहे असं मानणाऱ्यांना पण स्वीकृती मिळाली आणि गाईच्या शेणात कॅन्सर घालवणारी तत्व आहेत याचा अंतर्भाव शालेय शिक्षणात होऊ लागला. दोस्तो, आत्ताच्या काळात प्रत्येकाचं स्वतंत्र असं सत्य आहे आणि ते प्रत्येकाच्या सोयीचं सत्य आहे. त्यामुळे कुणाचाच कुणावर विश्वास नाही. एकमेकांना संशयाच्या चष्म्यातून पाहण्याची वृत्ती आता नैसर्गिक मानली जाऊ लागलेली आहे, जिथे विचार, वाद, इझम हे अमान्य आहेत. मान्य आहे तर ती फक्त झुंडशाही, दमन आणि एकमेकांचा द्वेष. पण हे मी का सांगतोय तुम्हाला? कारण आपण सर्वजण एका व्यापक षडयंत्राचे बळी पडलेलो आहोत. जे जगात चालू आहे त्यापासून आपण अस्पृश्य नाही. आपण भारतीय समाजातले लोक कायम न्यूनगंडाने पछाडलेलो आहोत आणि हा न्यूनगंड पोचण्याचं कामच ही सिस्टम करत असतं. आपण कायम तयार असतो आपल्यापेक्षा समोरचा हा किती तुच्छ आहे, किती नीच आहे हे ठसवण्यासाठी, आणि मग त्यातूनच जन्माला येतो हा विद्वेष. हा द्वेष असतो इतर समूहांचा, इतर धर्मांचा, इतर जातींचा आणि आपल्या विरुद्ध लिंगाचा. म्हणून लहानातलं लहान पोर देखील मुलींना, महिलांना सोशल मीडियावर बलात्काराची धमकी देताना आपण सहज पाहतो. अंगात काडीचंही वजन नसलेलं विमल गुटख्याची ब्रँडिंग करणारी पोरं ही रीलमधून मुस्लिमांचं, मागासवर्गीयांचं शेरकान करण्याची धमकी देत असतात, कारण त्यांना जे वाटतंय तेच विश्वव्यापी सत्य आहे हा त्यांचा घट्ट समज झालेला आहे. आणि मागील दहा वर्षात बरं का, आणि मागील दहा वर्षात असे समज घट्ट असणाऱ्या लोकांना एकत्र बांधून ट्रोलिंग करणाऱ्या I T cells उभ्या करण्यात आलेल्या आहेत. यातून ना राहुल गांधी सुटला, ना बाबासाहेब सुटले, ना गांधी, ना नेहरू, ना तुमच्या आमच्यासारखे, माझ्यासारखे अतिसामान्य नागरिक देखील. या संदर्भातली एक आकडेवारी पाहूयात. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दशकात भारतात सोशल मीडियाचा वापर प्रचंड वाढला. एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार दोन हजार चौदामध्ये सायबर क्राईमच्या नऊ हजार सहाशे बावीस केसेस होत्या, त्या दोन हजार चोवीसमध्ये सत्याहत्तर हजारपेक्षा जास्त झाल्या. या जातीवाचक तिरस्काराच्या घटना पस्तीस टक्के आहेत. सी I S आणि ओ आर एफच्या अहवालानुसार दोन हजार चौदा पासून ऑनलाइन हेट स्पीच चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढलंय. यात फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि ट्विटर ही प्रमुख प्लॅटफॉर्मचा समावेश आहे. या प्रकरणांची काही उदाहरणं आपण पाहूयात.
यातलं पहिलं उदाहरण म्हणजे किंवा पहिला प्रकार म्हणजे थेट शाब्दिक अपमान. चमार, भंगी, छपरी, भिमट्या यासारखे शब्द शिव्यांसारखे वापरणं आता सोशल मीडियाच्या रोजच्या व्यवहारात अगदी सामान्य झालेलं आहे. ओ आर एफनं दोन हजार चोवीस साली प्रकाशित केलेल्या अहवालानुसार नऊशे पंच्याण्णव व्हिडिओ आणि पोस्ट या जातीवाचक होत्या. यातला दुसरा प्रकार असतो मीम्स आणि कार्टून्सचा. दलित नेत्यांचे, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो वापरून अपमानजनक मीम्स बनवणं आता खूपच सामान्य झालेलं आहे. दोन हजार सतरामध्ये Facebook page best Indian memes for creamy teens यावर असे मीम्स व्हायरल झाले, ज्यामुळे पोलिसांची कारवाई झाली. पण तरीही हे असले प्रकार आजपर्यंत बंद झालेले नाहीत. तिसऱ्या प्रकाराकडे जाऊया. तिसरा प्रकार आहे सायबर बुलिंग आणि छळ. दलित कार्यकर्त्यांना, विशेषतः महिलांना ऑनलाईन धमक्या, बलात्काराच्या धमक्या आणि लैंगिक अपमान सहन करावे लागतात. तुम्ही फक्त गुगल करा, एक नाही तर लाखो प्रकरणं अशी रेघ लागल्यासारखी गुगल आपल्यासमोर आणून उभी करेल. यातला चौथा प्रकार येतो खोट्या कथा आणि स्टेरिओटाईप्सचा. रिझर्वेशन विरोधी पोस्ट, मेरिटवर प्रश्नचिन्ह आणि दलितांना आरक्षणजीवी म्हणणं हे सगळं ऑनलाईनच आहे. यात इतरही अनेक शब्द आहेत, जसं महारड्या, हा महा आणि रड्या असा करून लिहिला जातो. चमार लिहिताना चोर चमार लिहिलं जातं. तुम्ही एक जातीचं नाव सांगा, त्या जातीच्या नावाने एखादी शिवी तुम्हाला हमखास मिळते म्हणजे मिळतेच या सोशल मीडियावर. दोस्तो, ट्रोलिंग, टीका आणि खिल्ली या तीनही गोष्टी परस्परांपासून प्रचंड भिन्न आहेत. ट्रोलिंग ही ठरवून केली जाते, यात समूहाची गरज असते. समूहाकडून एखाद्याचं ठरवून चारित्र्यहनन करणं म्हणजे ट्रोलिंग. टीका ही खूप अभ्यासू बुद्धीने सारासार विचार करून केलेली समीक्षा असते. तर खिल्ली उडवणं हा सरळ सरळ विनोदी अंगानं प्रकट केलेला द्वेषभाव किंवा मत्सरभाव असतो. हा कायम एका व्यक्तीकडून थेट समोरच्या व्यक्तीसाठीच केला जातो. तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरा सालच्या दिल्ली हायकोर्टाच्या निर्णयानं स्पष्ट केलं होतं की सोशल मीडियावर किंवा अगदी प्रायव्हेट किंवा क्लोज ग्रुप्समध्येही केलेला जातीवाचक अपमान हा एस सी एस टी कायद्याच्या कलम तीन एक एक्स अंतर्गत दंडनीय मानलेला आहे. पण त्याचा आधार घेऊन आजवर फक्त एकाच प्रकरणाची दखल घेतली गेलेली आहे. दोन हजार बावीसमध्ये केरळ हायकोर्टाने यूट्यूब आणि फेसबुक व्हिडिओमधील शिवीगाळ ही पब्लिक you मानली. बस, त्या पलीकडे काहीही झालेलं नाही. कारण या गुन्ह्यांची आणि त्यासाठीच्या शिक्षेची अंमलबजावणी करण्याचं जबाबदारी घेणार तरी कोण, हा प्रश्न आजवर कायम अनुत्तरित ठेवण्यात आलेला आहे, अनुत्तरितच राहिलेला आहे. याची जबाबदारी ना पोलीस घेत, ना कोर्ट घेत, ना स्वतः सोशल मीडिया घेत. सोशल अँड मीडिया मॅटर्सच्या एप्रिल दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स भारतात जातीला प्रोटेक्टेड कॅटेगरी मानत नाहीत. फेसबुक, यूट्यूब आणि ट्विटर यांचे मॉडरेशन धोरण जातीवाचक उल्लेखांच्या बाबत अतिशय कमकुवत आहे, कारण त्यांना भारतीय संस्कृती आणि जातीच्या संवेदनशीलतेची पुरेशी माहिती नाही. आणि ती का माहीत नाही का माहिती का तुम्हाला? कारण माहिती आहे त्याचं.
कारण या सोशल मीडियाचे अल्गोरिदम ठरवताना त्यात जे भारतीय लोक घेतले गेले आहेत ना, भारतातील त्यांच्या ऑफिसेसची जबाबदारी ज्या भारतीय लोकांवर आहे ना, ते सर्वच्या सर्व एकतर उच्च जातीचे आहेत, ब्राह्मण आहेत, शोषक आहेत किंवा शोषक जातीचे तरी आहेत किंवा कास्ट सेन्सिटिव्हिटीबद्दल कमालीचे इग्नोरंट आहेत. फेसबुकचं मिश्रा प्रकरण तर तुम्हाला ठाऊक असेलच. त्यामुळे सोशल मीडियाचे अल्गोरिदम चोर चमार, भीमट्या, आरक्षणजीवी, छपरी, टपोरी, कंजर, खच्चर, परनाय, महारड्या यासारखे अनेक निकष शब्द वगळूनच डेव्हलप केलेले आहेत आणि त्यामुळे सोशल मीडियावरील कास्टिस्ट आणि हेट स्पीच हे वेगानं अँप्लिफाय होत आहे. यावर लॉकडाऊनच्या काळात बराच गदारोळ झाला होता. ट्विटरवर ट्रेंडिंगही झालं होतं. तेव्हा कुठे दोन हजार वीस साली ट्विटरनं जातीवाचक शिवीगाळ ही हेट स्पीच पॉलिसी समाविष्ट केली होती. यूट्यूबनेही दोन हजार एकोणीस साली पॉलिसी स्वीकारलेली आहे. तरीही फक्त दोन हजार चोवीसमध्ये जातीय शिवीगाळ करणारे एकूण नऊ हजार नऊशे पंच्याण्णव व्हिडिओ ट्विटरवर आणि यूट्यूबवर अपलोड झाले होते. म्हणजे सोशल मीडियाच्या कंपनी ऑडिओ कॉपीराईट तर अतिशय ताकदीनं फॉलो करतात, पण जातीवाचक शिव्या देणारे व्हिडिओ मात्र कोणत्याही अडथळ्याविना अपलोड होऊ देतात, हेच सत्य आहे. नाहीतर इतके जातीय द्वेष पसरवणारे व्हिडिओ आले नसते. आता यात महिलांची, विशेषतः मागासवर्गीय महिलांची स्थिती अजून वाईट आहे. त्यांना सोशल मीडियावर लिंग आणि जात अशा दुहेरी शोषणाला सामोरं जावं लागतं. बऱ्याच प्रकरणात ऑनलाईन होणारी हिंसा ऑफलाईन झालेली देखील आपण पाहिलेली आहे. उदाहरणार्थ खूप आहेत, पण इथे ती देता येणार नाहीत. एका मागासवर्गीय महिला पत्रकाराला सातत्याने ऑनलाईन छळ आणि बलात्काराच्या धमक्या आणि लैंगिक अपमान सहन करावे लागत होते. त्यावर त्या पत्रकाराने विरोध केला असता तिला भर गर्दीच्या ठिकाणी मारहाण सहन करावी लागली होती. दोन हजार एकवीस साली उत्तर प्रदेशात एका मागासवर्गीय तरुणीचा चेहरा काळा करून तिचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल करण्यात आला होता. त्या व्हिडिओ तिच्या जातीचा उल्लेख करून तिच्या लिंगाविषयी अतिशय घाण बोलून शिवीगाळ करण्यात आली होती. या झटापटीत ती तरुणी गंभीर जखमी देखील झाली होती बरं का. त्या प्रकरणाचं नंतर काय झालं त्याचा कुणालाच काहीही पत्ता नाही. बरं, हे सगळं वैयक्तिक पातळीपुरतंच मर्यादित आहे का? तर नाही. निवडणुकीदरम्यान जातीवाचक तिरस्कार करणाऱ्या वक्तव्यांचा भाडीमार हा प्रचंड मोठा असतो. वीड यांच्या अहवालानुसार दोन हजार अठरा पासून भारताची निवडणूक पारदर्शकतेच्या निर्देशांकात प्रचंड मोठी घसरण झालेली आहे, हे त्या रिपोर्टने म्हटलेलं आहे. त्याचं कारण काय? कारण निवडणूक आयोग जातीवाचक तिरस्कार करणाऱ्या वक्तव्यांवर कारवाई करण्यासाठी फारसा उत्सुक नसतो. कारवाई केलीच तर बी एन एस आणि आर पी सारखे कायदे वापरतो, पण त्याचीही अंमलबजावणी निवडणूक आयोग नीट करत नाही किंवा न्यायव्यवस्था देखील नीट करत नाही. कोणत्याही प्रकारची शिक्षा किंवा दंड ठोठावला जात नाही. त्यामुळे निवडणुकीच्या काळात जातीवाचक शिव्या, लैंगिक शिव्या वापरण्याचं प्रमाण भयानक असतं आणि हे सगळं सोशल मीडियावरूनच पसरवलं जातं. आणि म्हणूनच अशा गोष्टींविरोधात उभं राहणं आपलं काम आहे. लक्षात येते मी काय म्हटलं? आणि म्हणून अशा गोष्टींच्या विरोधात उभं राहणं आपलं काम आहे आणि याच अनुषंगाने आम्ही कारवाईचा निर्णय घेतला. बरं, यात आमचा अनुभव थोडा बरा थोडा वाईट होता. आम्ही म्हणजे मी, ॲडव्होकेट स्वप्नील जगताप आणि ॲडव्होकेट अशोक साळवे असे तिघे जण पोलीस स्टेशनला गेलो. सहा तारखेला म्हणजे सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी होती. म्हटलं आज जाणं योग्य नाही, म्हणून आम्ही सात सप्टेंबरची तारीख निवडली.
तिथे पोहोचल्यावर आधी पोलीस स्टेशनमध्ये हवालदार होते. त्यांनी आम्हाला अटेंड केलं, विचारपूस केली खरी, पण त्यांना विषय काही फारसा कळाला नाही. मग आम्ही तगादा लावला की वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना आम्हाला भेटायचं आहे, पण साहेब नसल्याचं आम्हाला सांगितलं गेलं. बरं, या सगळ्या प्रोसेसमध्ये मी कुठेच काहीच बोलत नव्हतो. सगळं कम्युनिकेशन हे पोलिसांमध्ये आणि स्वप्नील आणि अशोक यांच्यातच होत होतं. मी शांतपणे त्या दोघांसोबत गप्प उभा होतो. त्यानंतर तेथील पी एस आय अधिकाऱ्यांनी आम्हाला अटेंड केलं. अतिशय योग्य पद्धतीने त्यांनी आमची विचारपूस केली, प्रकरण काय आहे ते समजून घेतलं. पण शेवटी जोपर्यंत वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडून होकार मिळणार नव्हता तोपर्यंत बाकीचे पोलीस अधिकारीही हतबलच राहणार होते. यापुढे काय घडलं ते ॲडव्होकेट स्वप्नील जगताप यांनी त्यांच्या स्वतःच्याच फेसबुक पोस्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यात ते म्हणतायत, अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये आमचे म्हणणे ऐकले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांना फोन करून सांगितले. ते म्हणाले की मी दहा ते पंधरा मिनिटात पोलीस स्टेशनला येतो, पण ते एक तास झाला तरी आले नाही, म्हणून मी स्वतः त्यांना फोन केला. तर ते मला म्हणाले की एक दिवस सुट्टी असते, त्यामध्ये पण तुम्ही आलात. काल अनंत चतुर्दशीमुळे आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी उशिराने घरी गेले आणि आज आमच्या पोलीस स्टेशनच्या गणपतीचे विसर्जन असल्यामुळे सध्या कोणी अधिकारी नाही. हे ऐकून सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांना कॉल केला. त्यांना परिस्थिती सांगितली. त्यावर ते म्हणाले की मी सिनियर साहेबांशी बोलतो. त्यांचे काही बोलणे झाले असावे आणि लगेच मला पाटील साहेबांचा कॉल आला. ते म्हणाले, थांबा तुम्ही, मी येतो. ते पोलीस स्टेशनला आले आणि आम्हाला भेटण्यास बोलवले. आम्ही त्यांच्या केबिनमध्ये गेलो असता ते म्हणाले, एकतर सुट्टीवर होतो, तुमच्यामुळे मला यावे लागले, माझा दिवस खराब झाला. त्यांनी हे ऐकून आमचे म्हणणे ऐकून घेतले आणि नंतर त्यांनी पी एस आय अधिकाऱ्यांना सांगितले की यांचे काय म्हणणे आहे ते ऐकून घ्या. त्यांनी आमचं म्हणणं अगदी आपुलकीने ऐकून घेतलं आणि विनंती केली की सर, जर आपण दोन तीन दिवसांनी ही केस दाखल केली तर चालणार नाही का, वगैरे वगैरे ते आम्हाला बोलत होते. आम्ही पण त्यांच्या विनंतीला मान देऊन म्हटलं की ठीक आहे. दोन तीन दिवस मी स्वतः कर्नाटकला असल्या कारणाने जाऊ शकलो नाही. त्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीची एफ आय आर दाखल करायला गेलो असता आम्हाला बराच काळ ताटकळत ठेवलं गेलं. रात्री उशिरा आमची स्टेटमेंट घ्यायला चालू केली आणि अकरा वाजताच्या आसपास पूर्ण एफ आय आर दाखल केली. आता सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय ते पहा. If the information prima facie discloses a cognizable offence, the police is duty bound to register the F I R. या सगळ्या प्रोसेसमध्ये मला जास्त वाईट याचं नाही वाटलं की मला सात तारखेला चार तास थांबून देखील रिकाम्या हाती परतावं लागलं. मला कल्पना आहे की आदल्या दिवशी गणपती विसर्जन होतं आणि दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनच्या गणपतीचं विसर्जन आणि तिसऱ्या दिवशी अंबरनाथमध्ये ताज्याची मिरवणूक होती. आम्ही ती सगळी स्थिती लक्षात घेऊनही तीन दिवसांनी पोलीस स्टेशनला गेलो. शार्प दुपारी तीन वाजता. पोलीस स्टेशनमधले सगळे अधिकारी सायंकाळी सात वाजेपर्यंत वाट पाहत होते की कधी एकदा वरिष्ठांकडून होकार येतोय आणि आम्ही गुन्हा नोंदवून घेतोय. पण सगळे हुकुमाचे ताबेदार. अखेर इतकं ताटकळल्यानंतर गुन्हा दाखल करून घेण्यासाठी वरिष्ठांकडून आदेश आला आणि लागलीच सगळी कारवाई करायला सुरुवात झाली.
त्यातच साडे अकरा वाजून गेले. त्यानंतर पी सी आरसाठी घरी पोलीस येऊन गेले, घराचा पंचनामा झाला, कोर्टात जाऊन जबानी झाली, ए सी पी घरी येऊन गेले. यासाठी मी फक्त पी एस I Amrutkar Saheb, P S I Keshav Hasgule, P C आरचे P C आरसाठी आलेले इन्स्पेक्टर वनवे आणि हवालदार दत्तू मोरे आणि तसेच ए सी पी शैलेश काळे साहेबांचा मी व्यक्तिशः आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदनही करतो. जर का सिनियर पी आय रमेश पाटील साहेबांनी सात तारखेलाच गुन्हा दाखल करून घेण्याचे आदेश दिले असते तर सात तारीख आणि दहा तारखेच्या दिवशी आम्हाला ताटकळत बसावं लागलं नसतं आणि मला आता त्यांचंही अभिनंदन करण्याची संधी मिळालीच असती. पण कामाच्या तणावामुळे त्यांनी वेळ घेतला असावा. असो, हा ताटकळत बसण्याचा प्रकार मला जितका खटकला नाही तितकं काय खटकलं माहितीये? सांगतो सविस्तर. बघा, मी स्वतः शिकलेलो आहे, वेल नोन फेस व्हॅल्यू आहे मला. मला पाहिजे असतं तर कोणत्याही राजकीय नेत्याला, अगदी कॅबिनेट मिनिस्ट्रीमधल्या कोणत्याही खात्याच्या मंत्री महोदयांना सांगून डायरेक्ट गुन्हा नोंद करण्यासाठी एक फोन सहज करू शकलो असतो किंवा थेट कोणत्याही I P S अथवा I S किंवा I R S अधिकाऱ्यांनाही मी विनंती करून सांगू शकलो असतो. यातील अनेक अधिकारी माझे मार्गदर्शक आहेत, तर काही विद्यार्थी दशेपासूनचे मित्र देखील आहेत. पण मला तसं करायचं नव्हतं. मला कोणत्याही प्रकारचं प्रेशर टॅक्टिक वापरायचं नव्हतं, ओळख वापरायची नव्हती. एक सामान्य माणूस म्हणून पांढरपेशा वस्तीत असणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंदवायचा होता. इतकं सगळं असतानाही त्या दिवशी माझ्यासोबत तीन वकील सहकारी होते, तरी वरिष्ठांनी गुन्हा दाखल करून घ्यायला चालढकल केली. मला गुन्हा दाखल करून घेणं ही प्राथमिकता होती. जर ती प्राथमिकता नसती तर केव्हाच सेक्शन चार अंतर्गत तक्रार दाखल करून टाकली असती. पण मी तसं करणं अमान्य केलं. मी स्वतः दोन हजार चौदा सालापासून ॲट्रॉसिटीच्या अनेक प्रकरणात ड्राफ्टिंग आणि फॅक्ट फाइंडिंग रिपोर्ट बनवण्याचं काम केलेलं आहे. मला या गोष्टींची कल्पना आहे. मी स्वतः इतका माहितगार असूनही, माझ्यासोबत वकील असूनही जर ही परिस्थिती उद्भवत असेल तर विचार करा सामान्य माणसासोबत काय अवस्था होत असेल, त्यांच्यासोबत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनवर काय प्रकारचं वर्तन होत असेल, हा प्रश्न उभा राहतोच ना. आता केस दाखल झालेली आहे, पोलीस तपास करतात, लवकरच ते गुन्हेगाराला शोधूनही काढतील. पण हे आता इतक्यावरच थांबायला नको आणि मी व माझे सहकारी आम्ही बिलकुल थांबणारे नाहीत. मी ॲट्रॉसिटी टाकली आहे अशी पोस्ट केल्यापासून किमान शंभर एक फोन मला पर्सनली येऊन गेलेत, त्यांचे पेपरही आलेत. यात महिलांची संख्या लक्षणीय आहे, म्हणून आता ती सर्व प्रकरणं आम्ही स्वतः हाती घेऊन लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हालाही जर असे काही अनुभव आलेले असतील, अगदी तुमच्या ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी, सोशल मीडियावर, राहताय त्या ठिकाणी कोणीही जातीय आकसातून तुम्हाला धमकावत असेल, तुम्हाला शिवीगाळ अथवा हिंसा करत असेल तर तुम्ही तात्काळ या वकील मित्रांना संपर्क करा. त्यांचा नंबर मी इथे देतोय आणि डिस्क्रिप्शनमध्येही टाकतोय. त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत मांडा. ते डेफिनेटली त्याच्यावर रिॲक्ट करतील, वर्कआउट करतील. काय होतं, आपण दुर्लक्ष करतो. आपण दुर्लक्ष करण्याबरोबर संयम देखील राखतो, आपण शांत राहतो. कशाला गुवात दगड मारून अंगावर शेंतोडे उडवून घ्यावेत असं स्वतःच्याच मनाला समजावत राहतो. लोकही सांगत राहतात की इग्नोर कर, पण काही वेळेस काही प्रकरणात इग्नोरन्स हाच मोठा गुन्हा बनून जातो. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की आता गप्प राहू नका. यापुढे आणि याच्यानंतर हमेशा निर्धोकपणे बोला.
ठीक आहे, होत राहतात गोष्टी असंच म्हणायची वेळ येऊन ठेपली आपल्यावर. इतकी दुर्दशा आपल्या सामाजिक पर्यावरणाची होऊन बसलेली आहे. आजवर मी नेहमीच दुर्लक्ष केलं, पण काही वेळा संयमाची सीमा देखील संपलेली असते. हे असले हेटमॉंगर्स अचानक येतात, एखादी फेक प्रोफाईल चालू करून पळून जातात, आपणही नंतर विसरून जातो, पण हे असं करण्यामुळेच यांचं फावतं. सातत्याने कुणीतरी येऊन आपला खरा चेहरा न दाखवता आपली अपप्रतिष्ठा करत असेल, आपला जातीय द्वेष करत असेल, तर त्या वृत्तीला विंचवाची नांगी ठेचतात मग तसंच ठेचलं पाहिजे, अगदी भोगा केल्यासारखं. या प्रकरणाला फक्त पोलीस तक्रार करून सोडून देईल मी असं समजू नये. याला इतर गोष्टीही सप्लिमेंटरी म्हणून मी जोडतोच आहे. नुसतं एका प्रोफाईलने केलेल्या घाणीला धरून मी तक्रार केलेली नाही. येत्या काळात जे जे लोक लपून छपून असले धंदे करतायत ना, त्यांना नीट हुडकून काढणार, नक्की काढणार. मग त्यासाठी काहीही किंमत मोजावी लागली ना तरी चालेल. आणि I T सेलचे धंदे करणाऱ्यांना पण खूप निक्षून सांगतो, तुम्ही सगळ्यांनी शांतपणे ऐका बरं का. माझ्याकडे गमावण्यासारखं काही नाही, त्यामुळे तुमच्या कुणाच्याही धमक्यांनी मला अर्धा टक्काही फरक पडला नव्हता, ना पडतोय, ना यापुढेही कधी पडेल. आता आपली भेट कायद्याच्या मार्गाने, कायदेशीर पटावर आणि त्या बुद्धिबळावर तुम्ही चेकमेट जर झालात ना, होणारच आहात. आणि जेव्हा तुम्ही चेकमेट व्हाल ना, तेव्हा ना तुमचा भाऊ वाचवायला येईल, ना तुमचा दादा वाचवायला येईल, ना तुमचा नात तुम्हाला वाचवायला येईल. कोणीच वाचवायला येणार नाही. सगळे पांढरे कपडे घालणारे स्वयंघोषित संत महात्मे आहेत. स्वतःच्या पांढऱ्या कपड्यांवर तुमच्या कृत्यांचा एक साधा काळा ठिपका देखील न पडू देणारे ते लोक आहेत. आणि तुम्हाला विश्वास वाटत नसेल तर बघा, मोहित कंबोज नावाच्या एका भ्रष्टाचारी माणसाचं काय भजं झालंय ते. चोहोकडून सगळीकडून त्याचे भ्रष्टाचाराचे मुद्दे उघडून निघतात आणि त्याच्या बचावात मात्र कोणीच उघडपणे पुढे आलेलं नाही. ज्या माणसाने पहाटेचं सुरत गुवाहाटीचं सरकार प्लान केलं, त्या माणसावर वोट चोरीच्या प्रकरणात अग्रेसर असल्याचा आरोप आहे. ज्या माणसावर मुंबईतले अब्जावधी रुपयांचे एस आर एचे प्रकल्प बेकायदेशीररित्या बळकावल्याचे देखील आरोप आहेत, त्या माणसाने दोन दोन वेळा मुख्यमंत्री बनण्याच्या प्रोसेसमध्ये त्या त्या वेळच्या मुख्यमंत्र्यांना मदत केली होती. आज त्याच माणसाला राजकारणातून व्हीआरएस घ्यायला लागलेली आहे. कुणी आलं का बचावाला? कोणीच नाही. म्हणून चाळीस पैशांचा पगार घेणाऱ्या I T सेलवाल्यांनो, तुम्ही आता शिस्तीत राहा, एवढंच सांगणं होतं. कारण आता लढाई न्यायालयीन आहे, तिथे फेसबुक ट्विटर सारखं पोस्टिंगचा रतीब घालून चालत नाही. कळलं का? असो. तर दोस्तो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ म्हणजे माझं प्रतिपादन शक्य त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांनी कधी ना कधी अशा सोशल मीडियावरील जातीय द्वेषाला सहन केलेलं आहे. त्यामुळे या विषयावर जनजागृती होण्यास हातभार लागेल. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि आम्हाला यथाशक्ती आर्थिक सहकार्य देखील करा, कारण आता या लढ्याची जबाबदारी वाढलेली आहे, आर्थिक देखील आणि सामाजिक देखील. भेटूयात लवकरच नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. सप्रेम जय भीम.